ऑर्डरवर 700 साड्या दिले, ठीक आहे. याची प्राइस तर तुम्ही पण गेस्ट नाही करू शकत.
किती?
इकडे बघा, आता दादाने अजून एक फॅन्सी मध्ये दाखवते.
बघितलं ना त्यांचं चॅनल, मी फॉलो केलं ना त्यांना.
हा बघा घागरा 2500. Hi guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचा माझ्या AVISHKAR BHOIR या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता चाललेला लग्नाचा सीझन आणि लग्नाचा सीझन, हल्दींचा सीझन म्हणजे तुम्ही तर समजलं असेल, लागतात आपल्याला लग्नाला लागतात जास्त करून साड्या आणि हल्दीला पण आपल्याला साड्या लागतात खूप साऱ्या. तर तसाच आज इंस्टाग्रामवर असा फेमस असा पेज आहे साडीवाला भाऊ, त्या शॉपला आज व्हिजिट देणार आहोत आणि खूप चांगल्या चांगल्या व्हरायटी त्याच्या साड्या असतात, साड्या बघतो आपण तर इंस्टाग्रामवर. तर त्याच्या शॉपला जाऊन आपण व्हिजिट देणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत. शॉप छोटा आहे पण व्हरायटी चांगली आहेत, क्वालिटी चांगली आहे असं ऐकू आहे, पण तिथंच आपण प्रत्यक्ष आपण बघणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, माणूस छोटा असला तरी धमाका मोठा असते प्रत्येकाचा. तर तसाच आज आपण जाऊया कामोठ्यामध्ये सेक्टर 14 हनुमान मंदिराच्या इथं. तिथे गेलो मी तुम्हाला Address म्हणजे हे करीन, दाखवीन एरिया. तर चला जाऊया तिथे आणि बघूया आता त्याची क्वालिटी आणि साड्या कशा कशा आहेत, कशा कशा व्हरायटी आहेत आणि फॅन्सी विन्सी म्हणजे कुठले काय रेट्स आहेत साड्यांच्या, डिझाईन आहेत, ते आपण जाऊन तिथं बघणार आहोत. तर चला, जास्त काय वेळ घेत नाही, भेटूया आता पुढे साडीवाल्या भाऊची इथे. तर गाईज बघा, आता आपण पोचलोत साडीवाल्या भाऊची इथं आणि श्वेता गेलेली आतमध्ये. आणि तुम्ही येताय तर हनुमंताचं मंदिर आहे सेक्टर 14, त्याच्याच समोर हा शॉप आहे. तर या आपण जाऊया आता आतमध्ये आणि बघू शकता श्वेताने स्टार्ट पण केला साडी बघायचा आणि साडीवाला भाऊची साडी बघूया क्वालिटी.
पूर्ण हँडवर्कची साईड ओपन सांगावं टाकून बघा, तुम्हाला पण समजेल. मी दादा पण दाखवतो.
ही बघा, जर रुंद करून दाखव श्वेता कशी वाटते.
हे बघा, वर्क बघा मस्त आहे.
मस्त वाटते. ही काय फॅन्सी आहे काय?
हो, वर्क आहे पूर्ण, मी करतो तो
आरीवर्क.
यात दादा कलर आहेत का?
कलर आहेत
याच्यात बघा दोन कलर आहेत. दोन किती कलर आहेत?
असे टोटल 12 कलर येतात.
तीन.
आता सध्या अवेलेबलमध्ये 4 आहेत, ठीक आहे. आणि हा पण एक दुसरं वेगळा पॅटर्न आहे गोल्ड प्रेसमध्ये आणि जास्त ट्रेंडिंगमध्ये बघा हा एक पॅटर्न चालू आहे
ब्लॅक.
ब्लॅक, म्हणजे याच्यामध्ये कलर पण आहे ब्लॅक आणि व्हाईट जास्त म्हणजे जातात.
त्याच्यातले
हो,
हे दाखव जरा,
हे बघा, हा हँडवर्क पूर्ण ब्लाऊज येते.
हे दाखव श्वेता रुंद. हा बघा कशी वाटते बघा.
आणि ही बघा ऑल ओव्हर साडी आहे. ठीक आहे.
भारी वाटते ना.
हा
माझा फेवरेट कलर.
ब्लॅक मस्त वाटते बघा.
असं वाटते ना, हेवी आहे.
ही कितीपर्यंत आहे तरी साडी आपल्याला?
फिक्स म्हणजे असं बघा 2500ला विकतो. ठीक आहे, लांब वरून आले तर थोडे 100-200 कमी करून देतो, बट हां, पण एवढे जास्त मार्जिन नाही होत.
कमी होतील म्हणजे कमी होतील.
मार्जिन नाही करत.
हां, कारण कसं क्वालिटी विकतो.
आणि याच्यात बघा कलर पण आहेत, 1 2 3.
याच्यात कलर दाखवतो. ठीक आहे.
हा वेगळा पॅटर्न आहे काय?
हो, हा वेगळा आहे, तो वेगळा आहे. हा बघा याच्यामध्ये हा 1 2
म्हणजे याच्यातले कलर हे आहेत. एक हा एक आहे, हा दुसरा आणि हा तिसरा आणि हा चौथा,
आणि हा पाचवा.
पाचवा. बघा व्हाईट कलर पण जास्त
जास्त ट्रेंडिंगला ब्लॅक आणि व्हाईट जास्त ट्रेंडिंगला आहे.
व्हाईट.
ब्लॅक वाटतंयच भारी. मला ब्लॅकच आवड.
इकडे बघा, ही कुठली आहे दादा?
कांजीवरम सिल्क मध्ये आहे.
कांजीवरम सिल्क.
हा, यात तुम्ही बाहेर फक्त प्राइस काढून बघा, 4500 4000च्या रेंजमध्ये आहे. ठीक आहे.
इकडे बघा मस्त वाटते बघा.
आपल्या इथे कितीला येईल?
प्राइस नाही समजेल, पण कमीच आहे, 2च्या कमी आहे.
म्हणजे तुम्ही येता म्हणजे साडी जर आवडली असेल तर विजिट द्या शॉपला.
हो, कलर डिझाईन भरपूर आहे.
तर दादा नक्कीच.
या बघा याच्यामध्ये हा कालचा आणि फक्त त्याच कांजीवरमचा स्टॉक आहे.
हा हे कलर आहेत काय?
हो, कलर डिझाईन त्याच आहे.
हे बघा हे कलर आहेत.
नरम मध्ये आहेत एकदम.
1-2 पीस का म्हणजे असं दाखव श्वेता.
उघडून दाखव.
नको.
कलर पण आहेत बघायचे. आपण चांगला वाटतोय कलर ना.
डिझाईन मस्त आहे, म्हणजे वाटते का बघितल्यासारखे वाटते.
हा बघा ब्रँडच्या पण साड्या असतात ना आपल्याकडे.
ब्रँडचा आहे.
हा, या सगळ्या ब्रँडच्या आहे.
हेवी.
हा.
ठीक आहे. आता हा पॅटर्न बघा, याच्यामध्ये होते साड्या पण संपल्या.
हो. आणि सोमवारी तुमचा मार्केट
सानपाड्याला बघ.
सोमवारी सानपाड्याला असतोस ना तू?
हो,
हा बघा तुम्हाला पाहिजे असं सोमवारी सानपाड्याला पण. किती सेक्टर तो असते? किती सेक्टर?
सेक्टर 5ला बसतो तुम्हाला,
सेक्टर 5. आणि ही बघा कसा वर्क आहे, मस्त दिसते बघा. सिल्क वाटते ना
प्युअर मध्ये येतो.
हो.
श्वेत? हा एकदा लावून.
एकदम कपडा सॉफ्ट आहे.
आणि या 2 दिवस अगोदर म्हणजे टाकल्या साड्या, ठीक आहे. या पण खूप ट्रेंडिंगला आहे.
हा, मी बघितले इन्स्टाला, तुम्हाला फॉलो पण आहे.
कापड क्वालिटी प्युअर सॉफ्ट म्हणजे याच्यामध्ये येतील स्पास सिल्कमध्ये आणि ब्लाऊज हँडल येतो.
प्युअर. हा. हा.
याच्यामध्ये पण 10 कलर आहेत.
किती? 10 कलर आहे त्याचे.
10 कलर आहे. सध्या माझ्याकडे संपले, 3 ते 4च राहिले आता.
म्हणजे माल जास्त तुझी तर राहत नाही लगेच.
संपतात, येतात आणि संपतात तसेच आहे.
याची प्राइस किती आहे?
ही 1200ला आहे.
हा.
ही बघा 1200 रुपयाला. आणि याच्यात कलर पण बघा, 1 2 3 4 4 5 कलर आहेत.
हा, सध्या 6 कलर आहे, टोटल 12 कलर आहे.
हा बघा वर्क पण बघू शकता तुम्ही, मस्त सुंदर वर्क आहे साडीचा.
आणि हे बघा, हे घागरे पण आहेत ना,
हा,
आणि मस्त म्हणजे
कपडा क्वालिटी.
कपडा बिपडा मस्त वाटते.
हे बघा, हे दाखवाय घागरे पण अवेलेबल आहे.
आणि इकडे बघा घागरे,
दादा, घागऱ्यांची प्राइस किती आहे?
या 2500ला आहे.
आणि तुम्ही आज टाकलेलं बघा,
2500 ला घागरा.
टाकला आहे, स्टॉक आउट आहे, तो येणार आहे.
हा ते स्टॉक आउट आहेत ना, मी बघितलं तुमच्या इन्स्टाला. ऑर्डर केल्यावर
तो कसं मी खरं सांगू तर जास्त युट्यूब या इंस्टावर तसे टाकत नाही, कारण गिराकी खूप असतात ना, आणि मी लवकर रिप्लाय पण देत नाही कोणाला, कारण गिराकी तेवढं
गिरायकी असतात ते. अच्छा,
आणि इंस्टाची आयडी बघा तिथे आहे साडीवाला भाऊ.
असतात.
जर तुम्हाला बघायची असतील व्हरायटी तर फॉलो करा इंस्टाला दादाला. इकडे बघा आता दादाने अजून एक फॅन्सी मध्ये दाखवते वर्क बघा.
हे आहे का ओपन ना?
आणि ब्लाऊज पण मस्त कॉन्ट्रास्ट मध्ये येतो त्याच्या, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतील,
हा ब्लाऊज आहे का?
हा.
फ्रंट आणि बॅक साईडला वर्क येतील आणि हाताला पण.
फ्रंट आणि बॅक साईडला वर्क येते.
याच्यामध्ये पण कलर आहे,
याच्यामध्ये किती कलर आहेत आपली इथं?
एक 4 कलर सध्या अवेलेबल मध्ये आहे.
हा बघा एक कलर,
हा 2 कलर, 3 आणि हा एक 4.
4 बघा कलर पण आहेत याच्यात अवेलेबल.
आता फक्त एक आता घागरा दाखव तुला आम्ही, सॉरी हा.
असं काय नाही,
आणि इकडे बघा घागरा, हा 2200 रुपये ना स्टार्टिंग, 2500, 2500.
2500, हा 2500 वाला आहे. अजून एक दुसरा होता तो ट्रेनिंगला, तो आला नाही, तो संपलाय, तो सध्या नाही.
तो तो कितीपर्यंत आहे?
हा कुठला तो?
कितीपर्यंत आहे तो? हो, आज व्हिडिओ दाखवला.
हा, तो सांगतो.
સારું યાદ આવી મને સાડી.
इंस्टावर जाम ऍक्टिव्ह असतोस तू म्हणजे साड्या तरी.
हे बघितलं ना त्यांचा चॅनल, मी फॉलो केलं ना त्यांना.
हा बघा घागरा 2500. हा हल्दीसाठी मस्त आहे ना, हल्दी लग्नासाठी मस्त वाटते ना.
તો
मस्त. हा ब्लाऊज पीस आहे. ही वडणी.
વંશી જેવો બનાવે છે મને ભાવે ઓલો વંશી
हा ब्लाऊज
हा ब्लाऊज, ही ओढणी.
આવે છે.
आणि ती ओढणी आहे का त्याच्यावर?
ओढणी पण आहे आणि पर्स पण आहे.
पर्स पण, पर्स पण घ्यायची.
એમાં કેટલા રંગ?
<laughs> त्याच्यात जास्त पैसे ठेवशील ना तू. <laughs>
मी तो बघितला, मला तो
दुसरा हा तो येतील आता.
हा.
तर नक्की आता तुला साडी कुठली घेतेस ती एक बघ.
हा कसं कॉमन झालाय, ठीक आहे. आपल्याकडे दुसरा पॅटर्न येतो, फक्त मी टाकत नाही जास्त.
ठेव. हा.
आता तुला कुठली साडी बघ, म्हणजे तुला कुठली साडी बघायची फॅन्सीमध्ये?
फॅन्सी.
फॅन्सी तर व्हरायटी खूप आहे आपल्याकडे,
आणि साडी काय घेतात ते पण सांग.
आणि श्वेताचा उद्या बड्डे आहे, त्यामुळं साडी आणि तिला खास यूट्यूबमधून एक गिफ्ट आलाय, तर तिला अजून सांगितलं नाही मी, यूट्यूबने तिला खास गिफ्ट दिलाय आणि माझ्याकडनं पण एक गिफ्ट आहे, तर साडी पण घ्यायची तिला. तर बघू आता कुठली बघते साडी. भरपूर असं म्हणजे बघायला भेटतं व्हरायटी.
व्हरायटी तर खूपच आहे.
इकडे बघा,
अरे ट्रेंडिंगला कुठला आहे? नवीन कुठला पॅटर्न आहे आता?
तिकडे पण आहेत. हे काठपदराचे आहेत काय श्वेता? हा
हा, त्या का
याची रेंज तर खूपच कमी आहे.
म्हणजे स्वस्त आहेत.
या जवळजवळ मी म्हणजे ऑर्डरवर 700 साड्या दिल्यात, ठीक आहे. याची प्राइस तर तुम्ही पण गेस नाही करू शकत.
किती?
तुम्ही सांगा किती असेल.
800, 800,
अजून कमी,
500.
350च्या रेंजमध्ये साड्या आहे.
350 रुपये.
काय बोलतोय?
हो हो,
मी जवळजवळ म्हणजे 700-800 फक्त ऑर्डरवर दिलेले आहे,
हा,
हा बघा पॅटर्न बघ.
फक्त टाकत नाही मी.
देता आई ना आपल्याला. हा?
काय बोलते?
आईना नाव नाही घ्या.
<laughs> नको घे, घेतले तर बस झाल्या. हे बघा लावल्यावर बघा कसे दिसते एकदम.
मस्त वाटते हो आई.
350ला काय
हा? 350ला साडी आहे, कपडा पण एकदम चांगला आहे. हे त्यात डिझाईन आहेत ना का ते एकच पॅटर्न?
म्हणजे कलर सेम आहे, डिझाईन वेगवेगळे आहे.
डिझाईन वेगवेगळी आहे. मस्त वाटत.
आणि जरी म्हणजे ऑर्डरवर पाहिजे असल्या साड्या तर लगेच भेटून जातील ना आपल्याला,
हो भेटते.
कारण की आता हल्दी सीझन खूप आहे.
नंबर आहे बघा दादांचा, सांगा.
हा बघा नंबर पण आहे आणि मी इथे पण देईन स्क्रीनवर नंबर, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येत जा. तर सोमवारी फक्त शॉप बंद असते आपला,
सोमवारी म्हणजे बायको असतात पण माल कमी असतो, तिथे मला घेऊन जायला लागतं.
माल कमी असतो. हा तिकडं सानपाड्याला नेरूला ना.
ठीक आहे. हा पण पॅटर्न आला मस्त, क्वालिटी वस्तू आहे. ठीक आहे. आपल्या इथे म्हणजे ज्या नाही बघणारा पॅटर्नच बघायला मिळतो इथे.
आम्ही उरणवरून आलो त्या.
हा बघा एक पॅटर्न बघा,
कपडा भारी आहे, एकदम सॉफ्ट आहे.
कसे पण वापरा, कसे पण यूज करा.
पूर्ण असे वर्क आहे, या प्रिंट नाही, वर्क आहे. हे बघा.
हा, याची किंमत किती?
किंमत 1200ला आहे फक्त.
1200 रुपये साडी.
हा बघा, ब्रोकेट ब्लाऊज येतील आणि बघा, याच्यामध्ये कलर पण खूप आहे बघा.
हा. हा.
हे बघा कलर आहेत,
इथे दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, अजून 3-4 कलर अजून आहे.
म्हणजे भरपूर कलर आहेत बघा या साडीमध्ये, 5 कलर आहेत. आणि आता श्वेता बघू कुठली चॉईस करते साडी तिला फॅन्सीमध्ये.
ते आपण कन्फ्यूज झालो
<laughs> ती पण कन्फ्यूज झाली हल्ली. तर बघूया आता कुठली चॉईस करते आणि तुम्हाला दाखवते नंतर मी लास्टला कुठली घेते ती. तर गाईज इकडे बघा, श्वेताला फायनली ही साडी आवडलंय आणि ती झाली हल्ली कन्फ्यूज.
बटरफ्लाय.
पहिली गोष्ट का दादाजी तर भरपूर अशा चांगल्या चांगल्या साड्या भेटतात, तर ती झाली कन्फ्यूज. आणि ही बघा साडीचा ब्लाऊज पण रेडीमेड भेटते त्याच्यावर ना श्वेता.
रेडीमेड.
आणि ती साडीचं दुसरा वर्क दाखव.
हा आहे का नाही
ही बघा कशी वाटते, एकदम सिल्क वाटते ना, कपडा पण सिल्क आहे, सिल्क वाटते. तर नक्की कुठली घेतेस कन्फ्यूज होऊ नकोस.
तुम्हाला कलर आवडला?
मला तर आवडला, आता तुला कुठली नक्की घ्यायची आहे? याच्यात किती कलर आहेत?
दादा, याच्यात किती कलर आहेत?
कलर आहे, 8 कलर.
8 कलर.
8 कलर आहेत बघा,
एकच आहे अवेलेबल.
म्हणजे स्टॉक आउट आहे.
पण चांगला नाही. हा बघ,
सेम आहे का ती?
हा, चला.
हँडवर्कच आहे, हा पण बघून घ्या.
हा बघ सेम याच्यात आहे बघा. तू कुठली बघतो आता श्वेता याच्या दोघात?
याच्यामध्ये पण कलर तुम्हाला भेटतील. ठीक आहे, 5 कलर आहे.
कलर आहेत ना?
हा
कलर दूसरा भी मिल जाएगा आपको, डिजाइन चाहिए तो यही है ना.
हे मस्त वाटतं ना. हा, त्याचं ब्लाऊज पण बघा.
मस्त, याच्यापेक्षा बेटर तो मला कलर जास्त चांगला वाटला. तर गाईज तुम्हाला आवडली असेल कुठली साडी दोन्हीपैकी श्वेतालाच, तर कमेंटमध्ये नक्की सांगा का ती घ्यायला, ही घ्यायला पाहिजे होती का ही.
फायनली श्वेताची खरेदी झालंय आणि एवढ्या साड्या काढून तिने दोन पॅटर्न आवडलेले श्वेताना आणि खूप मस्त पॅटर्न होते, मस्त साड्या आहेत साडीवाल्या भाऊकडे. तर श्वेता, कसा वाटला तुला दुकान आणि कसा वाटलं म्हणजे साड्या?
दुकान एकदम चांगलं आहे आणि रेट पण ते रिझनेबल देतात. आता मला कितीला दिली ते मी सांगू शकत नाही, कारण की मला बोलले बर्थडे गिफ्ट, बर्थडे आहे ना तुझा, ऍडव्हान्स मध्ये तुला थोडेसे कमी करून दिले. त्याच्यामुळे आता उद्या बघा मी कुठली साडी घेतली आणि कुठली चॉईस केली.
म्हणजे रिव्हील तू उद्या करशील, दाखवशील.
हो, आज आज कसं दाखवून फायदा नाही.
आणि कशामध्ये घेतलीस ते हिंट देशील का? म्हणजे कशामध्ये, फॅन्सीमध्ये, काठपदरामध्ये, कुठल्या कशामध्ये?
फॅन्सी मध्ये घेतली.
फॅन्सीमध्ये. तर नक्कीच.
आणि मी नाही उद्या दाखवल्यावर माझा कलर कसा आहे ते नक्की कमेंट करून मला सांगा.
आणि आता पण कमेंट करा का कुठली साडी घेतली असेल तिने, कुठला कलर घेतला असेल आणि कुठली साडी घेतली, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिजिट द्या साडीवाल्या भाऊच्या शॉपला, सेक्टर 14 मध्ये. नंबर पण त्यांचा पाठीत जर मला दिसत असेल आणि व्हिजिट द्या. ओके, तर
आणि दादाचे साडीची क्वालिटी खूपच चांगली आहे आणि पाहिजे अशी साडी आहे आपल्याला लग्नासाठी, घागरे आहेत, आपण ऑर्डर पण करू शकता ऑनलाईन पण पाठवतात.
ऑर्डरवर पण भेटतात. हा.
हा, ऑनलाईन पण ते कुरिअरनी पाठवतात आपल्या घरी.
तर चला भेटूया आता नेक्स्ट उद्या.
उद्या उद्या.
Bye bye.
Bye.